नमस्कार आपण पाहत आहात सारा समाचार आदिवासी अप्पर आयुक्त यांनी मंजूर केलेला विकास योजनेचा आराखडा रद्द करण्यात यावा अशी मागणी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अप्पर सचिवाकडे अर्जुन युनाते यांनी केली बघूया प्रतिनिधी मंगेश निवतकर यांचा आढावा मी अर्जुन युनाते बिरसा क्रांती दला विभागीय अध्यक्ष आहे गेल्या सतत एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून बजेट बजेट अंतर्गत आराखडा तयार केला जातो प्रकल्प अधिकारी मार्फत आणि त्याला आदिवासी अपर आयुक्त हे मंजुरात देतात दरवर्षीप्रमाणे प्रशिक्षणाच्या योजना डिपार्टमेंटमार्फत राबवल्या जातात परंतु मी सदर म्हणजे आम्ही सामाजिक कार्यकर्ते या नात्याने आम्ही ते नेहमी पाहतो का हा जो बजेट हा जो आराखडा ए टी सी कार्यालय मंजूर करतो त्या ए टी सी कार्यालयामधून मंजूर होणारा आराखडा आदिवासीच्या हिताचा कमी बहुद्ध संस्था अधिकारी आणि कर्मचारी यांच्या हितात हा जास्त वाटतो त्यामुळे मी माननीय आदिवासी विकास मंत्री माननीय अव्वल सचिव आणि आदिवासी अपरायुक्तांना मी निवेदनामध्ये नवीदन निवेदन सादर केलेलं आहे का तुम्ही जो हा जो दोन दोन हजार चोवीस पंचवीसचा जो आराखडा तयार केला तो आराखडा के आरा तुम्ही स्वतः तयार केला आणि तुम्ही स्वतःच ते राबवत आहे हे अत्यंत चुकीची बाब आहे शासनाचं शासनानं असं कुठेही म्हटलेलं नाही आहे की आदिवासी अपरायुक्तांनी हा आराखडा राबवावा म्हणून कारण जी कारण अका मागच्या वर्षीचा तेवीस दोन हजार तेवीसचा हा जी आर आय शासनाचा का प्रशिक्षणाच्या योजना वळ वगळण्यात याव्या आणि ज्या योजना इतक्या वर्तमान काळात वर्तमान काळात किंवा भौगोलिक परिस्थितीनुसार आणि विकासात्मक दृष्टिकोनानुसार हा आराखडा तयार झाला पाहिजे होता परंतु असं होताना दिसत नाही आणि आदिवासी अपरयुक्त आयुक्त कार्यालयाने जी जाहिरात दिली ती जाहिरात हितवात पेपरला दिली जे नागपूर डिव्हिजनमध्ये दिली आणि हितवात पेपर आदिवासी मंत्रीसुद्धा वाचत नाही आदिवासी आमदारसुद्धा वाचत नाही मग आदिवासीच्या खेळ्यापाड्यातला आदिवासी हा लोक पेपर वा हितवाद पेपर वाचेल का हा प्रश्न डिपार्टमेंटला आदिवासी विकास विभागाला पडावा पाहिजे त्यामुळे मी शासनाकडे विनंती केलेली आहे आदिवासी मंत्री साहेबाकडे विनंती केलेली आहे का हा आराखडा तात्काळ रद्द केला नाही आणि आदिवासीच्या विकास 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 विकासमात्मक विकासमात विकासात विकासाच्या विकासाला धरून तर आराखडा बनवला नाही किंवा भौगोलिक स्थितीवर आराखडा बनवला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मी आदिवासी अप्पर कार्यालयासमोर आदिवासी अप्पर आयुक्त कार्यालयासमोर मी जनआंदोलन करणार आहे आणि या जनआंदोलनामध्ये आदिवासी समाजातील सर्व संघटना सामाजिक कार्यकर्ते आणि समाजाने एकत्र यावं कारण की कोटीचा निधी हा तुमचा परस्पर लंबा करण्याचा हेतू या डिपार्टमेंटचा आहे इथल्या लोक इथल्या आदिवासी कर्मचारीच आहे त्यामुळे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समाजाला सांगू इच्छितो का आतापर्यंत पासून तर आजपर्यंत आपल्याला मूर्ख बनवण्याचं काम इथल्या आदिवासी डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे हे कुठेतरी आणून पाडण्यासाठी मी स्वतः समाजाच्या वतीने आंदोलन करणार आहे आणि समाजाला विनंती करणार आहे का येणाऱ्या काळात जनआंदोलनमध्ये तुम्ही सहभागी व्हा